नमस्कार. आज मी आपल्यासमोर खूपच नवीन असे dohale geet सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया नवीन असे dohale geet. करुनी शृंगार साधा, लावून बँड बाजा, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. करुनी शृंगार साधा, लावून बँड बाजा, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. हिच्या आवडीच्या आणल्या ग केळी, इच्छा सर्व पूर्वबाई हिच्या वेळोवेळी. हिच्या आवडीच्या आणल्या ग केळी, इच्छा सर्व पूर्वबाई हिच्या वेळोवेळी. फराळाच्या साठी चिवडा केला ताजा, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. गर्भवती माता सुकुनिया गेली, तोंडावर बाईच्या दिसते गलाली. गर्भवती माता सुकुनिया गेली, तोंडावर बाईच्या दिसते गलाली. हिच्या आवडीचा बनविला खाजा, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. सासूबाईला ग नातवाची हौस फार, मामंजींनी आणला शालू हिरवागार. सासूबाईला ग नातवाची हौस फार, मामांजींनी आणला ग शालू हिरवागार. पत्नीचे डोहाळे पाही कौतुक पती राजा, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. सुखी संसार ग तुझा बहारून येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र तुला होऊ दे. सुखी संसार ग तुझा बहारून येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र तुला होऊ दे. हीच विनवणी त्या विघ्नहर्त्याला, डोहाळे सोहळा करूया ग, येणार बाळ राजा. dohale sohale karuya ग, येणार बाळ राजा. करून शृंगार साधा, लावून बँड बाजा, dohale sohale karuya ग, येणार बाळ राजा. dohale sohale karuya ग, येणार बाळ राजा. dohale geet आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.